बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. भुमरेंच्या बंडखोरीनंतर उद्धव यांचा प्रथमच पैठण दौरा आहे. उद्धव यांच्या उपस्थितीमध्ये जनसंवाद मेळावा होणार आहे. उद्धव पैठण वैजापूरच्या दौऱ्यावर आहेत. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर या ठिकाणी आता सर्वांचं लक्ष असेल. Uddhav Thackeray हे शिर्डी येथून खासगी वाहनाद्वारे वैजापूर येथे एका कार्य-, कार्यक्रमामध्ये जाणार आहेत. त्यानंतर ते तब्बल सव्वा दोन वर्षांनंतर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विद्यमान खासदार संदीपान भुमरे यांच्या पैठण मतदारसंघातील मतदारसंघामध्ये येणार आहेत. पहिल्यांदाच भुमरेंच्या बंडखोरीनंतर Uddhav Thackeray हे पहिल्यांदाच पैठणमध्ये येत आहेत. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, काय अधिकची माहिती? उद्धव यांचा दौरा आता महत्त्वाचा मानला जातोय. भुमरेंच्या बंडखोरीनंतर आता त्यांचा दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर शिवसेना फुटीनंतर तब्बल सव्वा दोन वर्षानंतर पाहिलं गेलं तर पक्षप्रमुख Uddhav Thackeray जे आहेत ते पैठणच्या दौऱ्यावरती आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर त्यांचा दौरा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. वैजापूर आणि पैठण या दोन तालुक्यामध्ये जे आहेत ते विधानसभेमध्ये जे आहेत त्यांचा जनसंवाद मेळावा असणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आज त्यांच्या हस्ते काही नेते जे आहेत, पदाधिकारी जे आहेत ते शिवबंधनात देखील अडकणार आहे. मात्र पक्षफुटीनंतर पहिल्यांदा जर पाहिलं गेलं तर पैठणमध्ये ते येत असल्याने या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण तयारी जी आहे ती शिवबा उबाठा गटाकडून करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर Uddhav Thackeray चार वाजता पैठणमध्ये येणार आणि या ठिकाणी श्री संत एकनाथ कारखान्याचं भूमिपूजन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. त्या कारखान्याचे चेअरमन सचिन घाळे यांचा देखील पक्षप्रवेश जो आहे तो आज होणार आहे. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर आता पक्षामध्ये दोन गट निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. यापूर्वी जे आहेत शिवसेनेमध्ये असणारे पदाधिकाऱ्यांचे फोटो जर पाहिलं गेलं तर आज सचिन घाळे यांचे प्रवेश पक्षामध्ये फलकामध्ये जे आहेत ते गायब झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता कुठेतरी शिवसेनेमध्येच नाराजीचं वातावरण झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र Uddhav Thackeray पहिल्यांदाच पैठणमध्ये येत असल्याने आता संदीपान भुमरेवरती काय निशाणा साधतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. नीलम.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.